लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल सॅन्डल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदरची ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बी एस एन एल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद बाफना प्लाझा आकाशवाणी समोर राज क्लॉथ स्टोअर्स जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा गजानन तौरचा मुख्य मारेकरी टायगर शिराच्या जालना पोलिसांनी मुसक्या आवडल्या आहेत आरोपी टायगर शिरा याला पोलिसांनी अमृतसर इथून ताब्यात घेतले असून त्याला जालना जिल्हा आणि सत्र न्यायालयानं दहा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुडावली आहे जालना येथील मंठा चौफुली भागामध्ये दिनांक अकरा डिसेंबर रोजी भर दिवसा गजानन तौर याची गोळ्या झाडून निर्गुण हत्या करण्यात आली होती या हत्याकांडामुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली होती या प्रकरणामध्ये यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले असून ते सध्या कारागृहात आहेत मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्प शूटर गुरजी सिंग लुभाना उर्फ टायगर शेरा हा गेल्या चार महिन्यापासून फरार होता त्याला जेरबंद करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलीस यांचे पथकं तैनात करण्यात आलेली होती मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश ये येत नव्हतं दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आलं आहे त्यावेळीच त्याच्याजवळ काही शस्त्र ही आढळून आली आहेत पंजाब पोलिसांनी टायगर शेरा याला अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी अटक केली होती त्याची पोलीस कोठडी संपल्यानंतर जालन्यातनं गेलेल्या पोलिसांच्या दोन पथकांनी रात्रीच त्याला ताब्यात आहे पोलिसांनी आरोपी टायगर शेरा यास ताब्यात घेऊन जालना येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं त्याला दहा एप्रिलपर्यंत कस्टडी दिली आहे डिसेंबर महिन्यामध्ये मर्डर झाला होता जालना सिटीमध्ये खूप आ, सर्व महिन्याने त्याच्या खूप कव्हरेज केला होता त्यामधला मुख्य आरोपी विलास दे पवार आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता त्या केसमध्ये आपण इतर आरोपी अनेक त्यांना केले होते आणि मोका पण त्याच्यामध्ये लावलेला आहे जेव्हा एस पी कडच्याशी तपास करत आहे आणि पण जवळपास शंभर केस जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता ते पोलिसासाठी एक मोठा चॅलेंज होता त्यासाठी आम्ही बऱ्याच पर्यटन सुरू होता ॲडिशनल एस पी नौबानी साहेब स्वतः डेही त्याच्या फॉलोअप करत होते किंवा एस पी सोगणी असो आमचे एन सी बी डे घाना गेम लावणे असो सगळे त्याच्यामध्ये फॉलोअप करत होते पण बराच तो शांती रस्त्यामुळे चकमा देत होता त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजू जिल्हे आपले संभाजीनगर नांदेड हिंगोली नगर असे बऱ्याच जिल्ह्यामध्ये शोध घेतला इवन कर्नाटक आणि पंजाबपर्यंत पण शोध घेतला त्याचे जो काही तर नातेवाडी सर्वांची प्रॉपर चौकशी करून तपास करू त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू आम्हाला तीन चार दिवसाबत प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स एक्स्ट्रा म्हणजे अवयव तर आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अभ्यासक्रम मध्ये म्हणून अमृतसर मध्ये तो अटक झालेला आहे तीन चार दिवस हो अगोदर अशी माहिती मला प्राप्त झाली पण अमृतसरचा त्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला असेल आमच्या पत्व नावाच्या व्यक्ती कुठे सापडला नाही कारण त्यांनी ज्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नावावरूनच तो अटक झाला होता तिकडचे आमची टीम पाठवून तिकडे ते पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर फोटो बी आहे हाच तो व्यक्ती आहे की कन्फर्म झाला त्याच्यानंतर त्याला तिकडून कोर्टातून माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन परवा ताब्यामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो जालनामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याला अटक केला आहे आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून आठ तारीखपर्यंत पोलीस कस्टडी पूर्ण तपास पुलिस करता है जैसे कार्य देखे है कार्य अजू जो कहीं सकती है सगे सोने काम आता आम करता थैंक यू एन टी वी न्यूज मराठी जालना